ढोलगरवाडीत शुक्रवारी वीस डिसेंबर रोजी वारकरी कीर्तन संमेलन. सारथी चॅरिटेबल ट्रस्ट गडहिंग्लज आणि चंदगड तालुका आणि सीमाभाग वारकरी संप्रदायाच्या वतीनं आयोजन. ग्रंथदिंडी, महाप्रसाद आणि हरिपाठ कार्यक्रमानं होणार हरिनामाचा जागर. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथील सातेरी देवी मंदिरात सारथी चॅरिटेबल ट्रस्ट गडहिंग्लज आणि चंदगड तालुका आणि सीमाभाग वारकरी संप्रदायाच्या वतीनं शुक्रवार वीस डिसेंबर रोजी वारकरी कीर्तन संमेलन आयोजित करण्यात आलंय. सकाळी नऊ पासून संपूर्ण दिवस हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती सारथी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी दिली. या एकदिवसीय संमेलनात कीर्तनकार रामेश्वर महाराज, इंद्रजित देशमुख आणि डॉक्टर विश्वनाथ पाटील हे प्रमुख वक्ते म्हणून सहभागी होणार आहेत. यावेळी चंदगड तालुक्यातील कीर्तनकार आणि ज्येष्ठ हरिपारायण भक्तांचा सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता ग्रंथदिंडी सोहळ्यानं होईल. दुपारी महाप्रसादाचं आयोजन तर हरिपाठ आणि वारकरी सन्मान सोहळा यानंतर होणार आहे. सायंकाळी चार ते सहा या वेळेत हरिभक्त परायण रामेश्वर महाराज यांचं कीर्तन होणार आहे. व्यासपीठ पूजन गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते होईल. कार्यक्रमाचा लाभ घेऊन वारकरी संप्रदायानं एकत्र यावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय. कार्यक्रमाचं वेळापत्रक: सकाळी नऊ वाजता ग्रंथदिंडी सोहळा, दहा वाजता ध्वजपूजन, साडे अकरा ते साडेबारा प्रवचन, साडेबारा ते दोन महाप्रसाद, दोन ते साडेतीन हरिपाठ, साडेतीन ते चार वारकरी सन्मान सोहळा, सायंकाळी चार ते सहा हरिभक्त परायण रामेश्वर महाराज यांचं कीर्तन. सर्व हरिभक्तांनी या संमेलनाला उपस्थित राहून लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय.